नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News.
मी डॉक्टर लता पुणे, MD PhD scholar Ayurveda. मी मागील 22 वर्षापासून आयुर्वेद क्षेत्रामध्ये कार्य करते. आयुर्वेदाचा उद्देशच आहे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे स्वस्थ व्यक्तीच्या आरोग्याचं रक्षण केलं पाहिजे आणि जे आजारी आहेत त्यांचा आजार कमी केला पाहिजे. तर इथे आपण स्वस्थ निरोगी व्यक्तीबद्दल बोलूया. निरोगी व्यक्तीचं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी वर्षा ऋतूमध्ये काही पंचकर्म सांगितलेले आहेत. ह्या पंचकर्मासोबतच वर्षा ऋतूची परिचर्या पण आहे. आयुर्वेद सांगतो की दिनचर्या, ऋतुचर्या पालन केले, नियमित पंचकर्म केले निरोगी व्यक्तींनीसुद्धा, तर आपण आपले आरोग्य चांगले टिकवू शकतो. आता वर्षा ऋतूमध्ये बस्ती हे पंचकर्म करण्यात येते. बस्ती पंचकर्मामध्ये पूर्वकर्म हे स्नेहन स्वेदन केलं जातं आणि त्यानंतर बस्ती दिला जातो. वर्षा ऋतूमध्ये वात ह्या दोषाचा प्रकोप होतो. ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यात वृक्षपणामुळे वाताचा चय झालेला असतो, म्हणजे संचय झालेला असतो आणि तो वर्षा ऋतूमध्ये वाढतो. तर मग वाताचे विविध आजार होऊ नये व वर्षभर आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी वर्षा ऋतूमध्ये बस्ती हे पंचकर्म केले पाहिजे. सर्वांसाठी सर्व पंचकर्म केले जात नाही. जसे वर्षा ऋतूमध्ये बस्ती करतो, शरद ऋतूमध्ये विरेचन करतो, वसंतामध्ये वमन करतो, पण प्रत्येक पंचकर्म प्रत्येक व्यक्ती करू शकतो असं नाही. त्यासाठी पण काही क्रायटेरिया आहेत. काही रुग्णांना काही पंचकर्म करू शकतो, काही रुग्णांना काही पंचकर्म करू शकत नाही. ते वैद्य लोक रुग्णाची प्रकृती परीक्षण केल्यानंतर ठरवतात. तर निरोगी व्यक्तीने डॉक्टरांच्या सल्ल्याने स्वतःची तपासणी करून घेऊन पूर्ण इतिहास सांगून योग्य असे पंचकर्म डॉक्टरांच्या सल्ल्याने करून घ्यावे, जेणेकरून वर्षा ऋतूमध्ये तुम्ही तुमचे आरोग्य टिकून ठेवाल व फक्त वर्षा ऋतूमध्येच नाही, पूर्ण वर्षभर. का तर पंचकर्म म्हणजे शरीर शुद्धी आहे. आपण आपल्या गाड्या सर्व्हिसिंग करतो, आपले घर स्वच्छ करतो, मग आपल्याला निरोगी व्यक्तीने आपल्या शरीराची शुद्धी करणं पण आवश्यक आहे. आजार झाल्यानंतर तर पंचकर्म करावेच लागणार आहेत, जे त्या आजाराला अनुरूप आहेत, करणं आवश्यक आहे त्या आजारानुसार ते. पण निरोगी व्यक्तीने वेलनेस पार्ट ऑफ आयुर्वेदा वर्षा ऋतूमध्ये बस्ती पंचकर्म केले पाहिजे. Thank you.